तुपे अध्यक्ष महोदय मी खालील सार्वजनिक महत्वाच्या व निकडीच्या बाबींवर औचित्याच्या मुद्द्याद्वारे लक्षवेधी इच्छितो पुणे शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न चिंताजनक स्वरूपापर्यंत पोचलेला आहे आणि त्यामुळं नागरिकांच्या जीवनावर मोठ्या प्रमाणात परिणाम होत असल्यानं पुणेकरांच्या मध्ये प्रचंड नाराजी आणि असंतोष निर्माण झालेला आहे गेल्या काही वर्षामध्ये वाहनांची संख्या प्रचंड मोठ्या संख्येनं वाढ होत आहे आणि त्याच्यामध्ये सातत्यानं रस्ता दुरुस्तीची कामं असतील नवीन रस्ता बनवण्याची कामं असतील मेट्रोच्या मार्गिका बनवण्याची कामं असतील नवीन उद्यान पूल बनवण्याची कामं असतील या सर्व कामांमध्ये वाहतुकीचा वेग पुणे शहरातला मंदावला आहे आणि तो ताशी पंधरा किलोमीटर इतक्या चिंताजनक अवस्थेपर्यंत आता जाऊन पोचलेला आहे याचमध्ये माझा हडपसर विधानसभा मतदारसंघ पुणे शहरात येतो आणि माझ्याही मतदारसंघामध्ये हडपसर असेल गाडीतळ असेल आकाशवाणी पंधरा नंबर या भागात वाहनांची मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आणि त्याच्यात भर म्हणून रस्त्याच्या कडेला इसतस तसा लावलेल्या खाजगी वाहतुकी बस या वाहतूक कोंडीमध्ये भर घालत आहे सय्यदनगर येथे रेल्वेचा अंडरपास न झाल्याने तेथे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होते मुंडवा केशव नगर येथे अंडरपास नसल्यामुळे त्याही ठिकाणी वाहतुकीची कोंडी होते कात्र चौक कोंढवा खिमशीन चौक परिसरात या भागात वाहतूक कोंडी नित्याचीच झालेली आहे कोंढवा भागामध्ये शिवनेरी नगर ते ज्योती हॉटेल हा डीपी रस्ता अनेक वर्षापासून प्रलंबित असल्यामुळे तिथेही नागरिकांना वाहतूक कोंडीचं सामोरं जावं लागतंय पुणे शहरामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन हा पुणे महानगरपालिकेने तयार केला होता परंतु अद्यापपर्यंत पर्यंत त्याची पूर्ण अंमलबजावणी झाली नाही मधल्या काळामध्ये महानगरपालिकेचे हद्द वाढून चौतीस नवीन गावं महानगरपालिका क्षेत्रामध्ये समाविष्ट झालेली आहेत त्यामुळं नवीन तंत्रज्ञान आणि आता ही गावं वाढल्यामुळं हा कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन कालबाह्य झालेला आहे त्यामुळं या कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅनचं पुनर्जीवन करणं त्याचं पुन्हा हे करणं अतिशय क्रमप्राप्त झालेला आहे तसेच पुणे शहराचा रोडला चालना देणं आणि गडकरी साहेबांनी आमच्या सोलापूर महामार्ग जो आहे त्याच्यावरती भौरवा नाला ते यवत हा एलिव्हेटेड सिक्स लेनचा कॉरिडॉर त्या ठिकाणी प्रस्तावित केलेला आहे त्यामुळे हा प्रस्तावित कॉरिडॉर रिंग रोड संपूर्ण पुणे शहरात असलेले डीपी रस्ते रखडलेले आणि मेट्रोचे मार्गिका ही लवकरात लवकर कराव्यात अशी ही महत्त्वाची आणि गंभीर बाब मी औचित्याच्या मुद्द्या माध्यमातून शासनाच्या निदर्शनास आणून देत आहे धन्यवाद अध्यक्ष